दिनानिमित्त बदलापूर परिसरातील सोनिवली या ठिकाणी सेवा फाउंडेशन बदलापूर महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आयोजित महिला आरोग्य शिबिर. खरं तर महिला दिनाच्या निमित्त अशा प्रकारचं हे औचित्य साधून अशा प्रकारचा एक कार्यक्रम आयोजित करणं आणि या परिसरातील जे गोरगरीब आहेत त्यांना मोफत आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्याचं हे जे पवित्र कार्य सेवा फाउंडेशनच्या वतीनं होत आहे, त्याबद्दल मी या गावचा पोलीस पाटील म्हणून त्यांना अशा प्रकारचे इतर कार्यक्रम होण्यासाठी नेहमीच शुभेच्छा देत असतो. पण एक विशेष वाटतं की या परिसरातील सोनिवली गावातील किंवा एरंजाड मोहपाडा गावातील अशा प्रकारचे तरुण एकत्र येऊन हे समाजसेवेचं जे कार्य करत आहेत हे आमच्यासाठी आणि इतर तरुणांसाठी एक प्रेरणादायी क्षण आहे, प्रेरणादायी अशा प्रकारच्या घटना आहेत. याचं नेहमीच आम्हा संपूर्ण ग्रामस्थांतर्फे, आमच्या गावातर्फे त्यांचं नेहमीच आम्ही कौतुक करणार. आज या सोनिवली परिसरामध्ये, एरंजाड परिसरामध्ये बरेचसे अशा प्रकारची लोक आहेत की जे अशा प्रकारचा त्यांचा आरोग्य ह्या ज्या काही त्यांना सुविधा सेवा फाउंडेशनच्या मार्फत मिळत आहेत, ते खाजगी रुग्णालयामध्ये जाऊन अशा प्रकारचा इतका खर्च त्यांना झेपू शकत नाही. परंतु अशा प्रकारचं एक मोफत कार्य आणि मोफत सेवा जर इतर लोकांना मिळत असेल तर नक्कीच अशा प्रकारचे कार्यक्रम आपण नेहमीच आणि वारंवार राबवावे अशा प्रकारचं मी त्यांना एक आवाहन करतोय. आणि विशेष म्हणजे ही जी आरोग्य सेवा देत आहे ते आपल्या बदलापूरमधील शताब्दी हॉस्पिटल, त्याचप्रमाणे सिद्धिविनायक हॉस्पिटल या ठिकाणचे जे काही आरोग्य कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत त्यांचंही मी संपूर्ण या मंडळातर्फे, सेवा फाउंडेशनतर्फे आणि गावातर्फे त्यांचं मी अभिनंदन करतोय, आभार मानतोय. अशा प्रकारची सेवा आपण देत राहावी, कारण म्हटलं जातं की मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. आणि अशा प्रकारचं मोफत जर आरोग्य सेवा, मानव सेवा जर आपण करत असाल तर नक्कीच मला वाटतं यामार्फत या सर्व तरुणांना मी आवाहन करतोय की आपल्याला खरोखरच ईश्वर नेहमीच आपली साथ देईल. आपण अशा प्रकारचं कार्य करत राहा, ही मानवसेवा करत राहा, आरोग्य सेवा करत राहा. आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत. परत एकदा संपूर्ण या ग्रामस्थांच्या तर्फे सेवा फाउंडेशन बदलापूर, त्याचप्रमाणे शताब्दी आणि सिद्धिविनायक हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी यांचा मी आभार मानतोय. धन्यवाद.
आज या ठिकाणी महिला जागतिक दिनानिमित्त सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून ही नेहमीच आरोग्य सेवा होताना आपल्याला दिसते. आज या ठिकाणी असलेले प्रमुख उपस्थिती, महिला मंडळ, खऱ्या अर्थानं मला अभिमानाने सांगायचं वाटतं की सेवा फाउंडेशन हे नुसतं सेवा फाउंडेशन नावापुरतं नसून हे प्रत्यक्षात आपल्याला पाहायला मिळतं आहे. सगळ्या खऱ्या अर्थाने जर जी सेवा करायची आहे ती सगळ्यात मोठी सेवा म्हणजे आरोग्य सेवा आणि आरोग्य सेवा बरेचसे उपक्रम या सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून करताना दिसतात. खऱ्या अर्थाने मी आज एक प्रहार जनशक्ती पक्षाचा शहर अध्यक्ष असल्या कारणाने बहुतांश हे कार्यसुद्धा मला बहुतांश जमलं नाही, पण हे काम आज आमच्या गावातून सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून केलं जात आहे. तळागाळापर्यंत ही सेवा कशी पोचेल हे काम या सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून होत आहे आणि माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी असतील. कुठली अडी अडचण असू दे, फायनान्शियली प्रॉब्लेम असू दे किंवा अजून कुठल्या जर या सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून करण्याचा त्यांचा हेतू असेल त्यांनी नक्कीच आम्हाला सुद्धा आमचा साथ, सोय आणि पाठिंबा त्यांना नेहमीच असेल. धन्यवाद.
हे जे आज यांचं जे रजिस्टर मंडळ आहे त्यांचं खरोखर कौतुक करायला पाहिजे, कारण त्यांनी खूप कमी वेळामध्ये लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम केलेलं आहे. कारण यांचं जे लोकांच्या आरोग्य, क्रीडा, प्रत्येक क्षेत्राचं यांचं एक वेगवेगळा कार्यक्रम 2 महिन्यातून 3 महिन्यातून राबवतात आणि खरोखरच त्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. आज आपल्या सेवा फाउंडेशन एरंजाड बदलापूर यांनी आयोजित केलेल्या आरोग्य शिबिरास मी भेट दिलेली आहे. एकेची वेळे एरंजाडकरचा अध्यक्ष म्हणून मला आनंद वाटतो की आमच्याबरोबर ही सेवाभावी संस्था वेगवेगळे उपक्रम राबवत आहेत आणि त्यामध्ये त्यांनी वृक्षारोपण असेल, महिलांसाठी आज आरोग्य शिबिर, इतर आणखी याच्या अगोदरसुद्धा सुरुवातीला आरोग्य शिबिर आयोजित केले होते. तसेच त्यांचे वेगवेगळे उपक्रम आहेत. मोपाड्यामध्ये त्यांनी स्वच्छता कार्यक्रमसुद्धा राबवला. माझ्या त्यांना सर्व ग्रुपला एक शुभेच्छा आहेत आणि भविष्यात आपण दोन्ही ग्रुप मिळूनसुद्धा आपण गावासाठी चांगले उपक्रम राबवू असं मी त्यांना शब्द देतो. धन्यवाद.
सेवा फाउंडेशन तसेच सह्याद्री व सिद्धिविनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्यातर्फे मोफत महिलांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सर्व बदलापूर शहरातील महिलांनी आपली उपस्थिती दर्शवली. सेवा फाउंडेशनचे सामाजिक संस्थेचे पदाधिकारी सुनील जाधव अध्यक्ष, केतन जाधव सचिव, विनोद सोनावणे उपाध्यक्ष, अभय सोनावणे खजिनदार, संतोष सोनावणे सहखजिनदार, गौतम सोनावणे सदस्य, आनंद सोनावणे सदस्य, सिद्धेश सोनावणे सदस्य, तेजस जाधव सोबतच जितेंद्र जाधव, योगेश सोनावणे, सोहम सोनावणे, राजेंद्र जाधव, भावेश जाधव, प्रेम सोनावणे, नंदू जाधव, असित सोनावणे, मानस सोनावणे, करुण्या जाधव, आर्यन सोनावणे, रेखा जाधव, रूपा सोनावणे, रुपाली जाधव, भारती सोनावणे, माधुरी सोनावणे, तृप्ती सोनावणे, पौर्णिमा सोनावणे आणि दीक्षा भालेराव उपस्थित होते. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित प्रहार जनशक्ती पक्ष बदलापूर शहराध्यक्ष अविनाश सोनावणे, जिजाऊ सामाजिक संस्था बदलापूर शहर अध्यक्ष दीपक भोईर, रिक्षा चालक मालक सेवा प्रतिष्ठानचे एरंजाड सोनवलीचे अध्यक्ष राजेश मेहर, सोनवली उपशहर प्रमुख नरेश मेहर, एरंजाड गावचे पोलीस पाटील जितेंद्र मेहर इत्यादी उपस्थित होते. तसेच 8 मार्च रोजी सकाळी एरंजाड गाव व मोहपाडा परिसरात कबीर सोनावणे स्मृतिदिनानिमित्त व जागतिक महिला दिनानिमित्त स्वच्छता देखील करण्यात आली. सोबतच 10 मार्च रोजी सेवा फाउंडेशन मार्फत आरोग्य शिबिर देखील राबवण्यात आली. यावेळी प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी सेवा फाउंडेशनचे पदाधिकारी व डॉक्टरांशी साधलेला खास संवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहत आहेत ठळक वार्ता. महिला दिनाचे औचित्य साधत आज आपण आलो आहोत सोनवली येथील शाळेमध्ये आणि या शाळेमध्ये जर आपण पाहिलं तर सेवा फाउंडेशनतर्फे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. हे आरोग्य शिबिर जे आहे ते महिलांसाठी आहे. खरं तर जर आपण पाहिलं तर आज सावित्रीबाई फुले यांची स्मृती दिवस देखील आहे आणि याच दिनाचे औचित्य साधून महिला कुठेतरी सक्षमीकरण व्हाव्यात यासाठी सेवा फाउंडेशनकडून उचललेलं हे पाऊल आहे. आपल्यासोबत काही मेंबर्स आहेत सेवा फाउंडेशनचे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात कशा प्रकारे त्यांचं कार्य चालतं आणि काय अधिक ते आजच्या दिवसाबद्दल आपल्याला माहिती देतील. सर, स्वागत आहे. काय सांगाल, आज महिला आरोग्य शिबिर आपल्याकडून घडवण्यात आले, काय अधिक माहिती द्याल?
महिला दिनानिमित्त आज आपण सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून महिला आरोग्य शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, जेणेकरून महिला या आपल्या स्वतःच्या आरोग्याविषयी खुलेआमपणाने बोलत नाही आहेत आणि त्यामुळे आम्ही विशेष करून महिलांचं आरोग्याची लक्ष घालावं त्यांनी आणि त्या आरोग्याची काळजी घ्यावी या निमित्ताने आपण आरोग्य शिबिर राबवलेलं आहे.
किती वर्षांपासून सेवा फाउंडेशन हे कार्यरत आहे आणि आतापर्यंत किती महिलांनी या सेवेचा लाभ घेतला?
आम्ही हे आमचं दुसरं वर्ष आहे आणि या ठिकाणी 100 ते 150 महिलांनी या ठिकाणी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला.
महिलांना काय संदेश द्याल, कशा प्रकारे महिलांनी पुढे आलं पाहिजे? कारण आजकाल जर आपण पाहिलं तर लाईफ इतकी फास्ट झाली की स्वतःकडे लक्ष द्यायला कुणालाच टाइम नसतो. तर अशा वेळी काय संदेश द्याल तुम्ही महिलांना की त्यांनी देखील पुढे आलं पाहिजे?
महिलांनी विशेष करून आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, कारण महिलांचं आरोग्य जर चांगलं नसेल तर काय होईल की घरातील सगळं दुष्परिणाम होतात. म्हणजे मुलाला डबा मिळत नाही, नवऱ्याला डबा मिळत नाही किंवा घरातील सर्व वातावरण विस्कळीत होऊन जातं. त्यामुळे विशेष करून महिलांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे.
निश्चितच बाबासाहेबांनी म्हटलं होतं की कुठल्याही समाजाची जर प्रगती पाहायची असेल तर त्या समाजाची स्त्री किती शिक्षित आहे त्यावरनं त्या समाजाची प्रगती पाहायला मिळते. आणि स्त्री शिकली किंवा स्त्री जर आरोग्याविषयी जर ती जनजागृती करू शकली तरच हा समाज जो आहे तो पुढे जाऊ शकतो. आणि कुठेतरी सेवा फाउंडेशन त्याच पावलावर पाऊल ठेवून स्त्री सक्षमीकरणासाठी आपल्याला एक महत्त्वाचं पाऊल उचलताना पाहायला मिळतं आहे. याच विषयी बोलण्यासाठी डॉक्टर साधना असणार, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. महिला ज्या आहेत त्या खुलून पुढे येत नाही मॅम आजकाल धावपळीच्या वातावरणामुळे, तर त्यांना तुम्ही काय सोशली मेसेज द्याल की महिला सक्षम होणं किती आवश्यक आहे समाजासाठी?
कसं असतं, बरेच लेडीज जे असतात ते आपलं त्यांना जे त्रास होतं ते कोणालाही कधी सांगत नाही, ते स्वतःवर घेऊन घेतात आणि आपल्या घरचेच उपाय करतात की बाबा हे गोळ्या खाऊन ते गोळ्या खाऊन बरं व्हायचं. पण आमच्यानुसार कसं, लेडीज जे आहे ते घरचे मेन स्तंभ आहे, ते चांगले राहिले की पूर्ण कुटुंब चांगलं राहतं. तर त्याच्यासाठी काय आहे की त्यांना जेही त्रास होत आहे ते लगेच ते त्यांचं फॅमिलीला पण सांगायचा आणि नंतर एकदा डॉक्टरांना पण येऊन ते पूर्ण त्यांचं येऊन ते ट्रीटमेंट वगैरे केलेलं जास्त बेटर आहे.
नक्कीच. सध्या जी महिला आहे ती धावपळीचं आयुष्य जगते, परंतु त्या सगळ्या करण्यामध्ये ती स्वतःकडे तितकंसं लक्ष देऊ शकत नाही, कारण जबाबदाऱ्या असतात, कुटुंब असतं, फॅमिली असतं. तर त्या महिलांना काय सांगाल की तुम्ही देखील एक स्त्री आहात, तुम्ही देखील, तर काय एक नेमका मेसेज द्याल?
बघा कसं आहे, तर तुम्ही सगळ्यांचं काळजी करतायत पण स्वतःची काळजी नाही केली तर कसं काय होते. तर स्वतःची काळजी करणं खूप गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही चांगले राहा, स्वस्थ राहा. जे पण होतं आहे तुमच्यासोबत, जे पण घडते ते सगळं येऊन एकदा तुमच्या फॅमिलीसोबत डिस्कस करा आणि फॅमिलीला पण इन्व्हॉल्व करा जे आहे, आणि डॉक्टरांना पण जाऊन तुमचं जे पण हेल्थ इश्यू असेल ते त्यांना सांगत जावा. तसं फॅमिली जे आहे ते तर आहेच, पण तुमचं हेल्थ पण एक इम्पॉर्टंट आहे.
जर त्यांना तुमच्याशी संपर्क करायचा असेल तर कशा प्रकारे करावं लागेल? आपलं हॉस्पिटल कुठे आहे, काय सांगाल?
आपलं हॉस्पिटल शताब्दी हॉस्पिटल आहे मांजर्ली चौकात, तर त्याचा नंबर पण आहे, आपण याच्यावर लिहिलं आहे. आपला हा प्रिस्क्रिप्शन तिथे नंबर आहे आपला 9029999669. तर ह्या नंबरवर ते येऊन भेटू शकतात.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद मॅम. तर आज आपण आलो आहोत तो सोनवलीतील स्कूलमध्ये, जिथे जे आपण पाहिलं तर महिलांसाठी आरोग्य शिबिर या ठिकाणी भरवण्यात आले आणि सुमारे 100 ते 150 महिलांनी आतापर्यंत या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.